Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
वयाच्या 16व्या वर्षी तुमचे आमचे मुलं काय करतात? आणि ज्ञानोबारायांनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीसारख्या महान ग्रंथाची निर्मिती केली. ऐका दादा, खूप चिंतन मांडण्याचा आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे खूप चिंतन मांडू शकतो, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. आणि हे चिंतन मांडत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्ञानोबारायांनी आपलं संपूर्ण जीवन, थोडेच दिवस ज्ञानोबाराय राहिलेत, वयाच्या 22व्या वर्षी संजीवन समाधी घेतली. आणि अजून जाता जाता एक आठवलं म्हणून तुम्हाला सांगू, जाता जाता दोन गोष्टी या वारकरी संप्रदायामध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अद्भुत चमत्काराने प्रकर्षित झालेल्या आहेत. एक पहिला की जन्माला येत असताना या ठिकाणी कोणालाही हे जीवन या ठिकाणी ठेवता येत नाही, कोणालाही हे शरीर, कोणालाही जिवंत या मृत्यूलोकामध्ये राहता येत नाही आणि कोणालाही हे शरीर घेऊन वर जाता येत नाही. पण माझ्या वारकरी संप्रदायामध्ये माझ्या दोन संतांनी ही क्रांती केली दादा. ही क्रांती ऐका तुम्ही. माझ्या ज्ञानोबाराय आजही अंतकरणामध्ये जर तुमच्या खरंच भगवान पांडुरंग परमात्म्याविषयी जर भाव प्रगट असेल, त्या भगवान परमात्म्याकडे बघितल्यानंतर जर तुमच्या डोळ्यातून अश्रूचा थेंब उगळत असेल, तर आजही आळंदी क्षेत्रामध्ये तुम्ही जा, माझ्या माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीला कान लावा आणि त्या समाधीमधून तुम्हाला आजही आवाज बाहेर येईल. ही ख्याती माझ्या ज्ञानोबारायांनी केली आणि ती फक्त महाराष्ट्राच्या मातीतच घडली. हा ज्ञानोबारायांचा सगळ्यात मोठा उपकार आहे. विठाला विठाला विठाला. ही एक क्रांती माझ्या ज्ञानोबारायांची आहे. आणि दुसरी क्रांती जगद्गुरु तुकोबारायांची. आजपर्यंत या पृथ्वी तलावरून भूवैकुंठाला आजपर्यंत कुणीही मानवी देह घेऊन गेलेलं नाही, पण जगाचा बाप चालक मालक भगवान पांडुरंग परमात्मा प्रत्यक्ष माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना या ठिकाणी आलेत आणि प्रत्यक्ष जगद्गुरु तुकोबारायांना या ठिकाणाहून भूवैकुंठाला घेऊन गेलेत. हा दुसरी महाराष्ट्रामध्ये क्रांती या वारकरी संप्रदायामध्ये माझ्या फक्त तुकोबारायांनी केली. हे दोन संत जगामध्ये परिपूर्ण अवस्थेला प्राप्त होते. विठाला विठाला विठाला. हो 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 हो, ऐका ऐका, अहो ज्ञानोबारायांचे आईवडील लहानपणीच गेले. ऐका दादा, आता इथं सगळी जाणकार लोक बसली आहेत, सगळी अनेक कीर्तनकारांची कीर्तनं तुम्ही ऐकत आहात, जाणकार लोक आहात तुम्ही. एक गोष्ट मला सांगा दादा, ज्या लहान मुलांचे आईवडील लहानपणीच जातात, सर्व गाव त्यांना उन्हाळ म्हणतं. नीट ऐका, अमूल्य किमतीचा शब्द तुम्हाला देऊन जाईल. माझे श्रीगुरु सांगायचे, लहानपणी ज्यांचे आईवडील जातात सर्व गाव त्यांना उन्हाळ म्हणतं. अरे पण स्वतःचे आईवडील लहानपणी गेल्यानंतर सुद्धा या जगाचं उद्बोधन प्रबोधन करून आमच्यासारख्या अनाथ, लाखो अनाथांची माय झाली माझे माऊली ज्ञानोबाराय. हे जगाचं कल्याण करणारे ज्ञानोबाराय. विठाला विठाला.
हो हो, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की अशा संतांचे उपकार माझ्यावर आहेत की या संतांचे उपकार मी कशा पद्धतीने वर्णन करू, ते उपकार जगद्गुरु तुकोबाराय प्रस्तुत अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी वावे उतराई,
मज निरंतर जागविते, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
काय द्यावे त्यासी वावे उतराई.
आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविते. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की हे संत, हे ज्ञानोबारायांनी या समाजाला, मला, सर्वसामान्य जनतेला पुन्हा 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 जाग करण्याचा प्रयत्न केला. अरे स्वतःचे आई वडील वाढल्यानंतर काय परिस्थिती असेल, अरे घरामध्ये बघायला कुणी नाही, समाजाने अतोनात त्रास दिला, अंतकरणामध्ये भाव प्रकट झाले. पण हे सगळं करत असताना मला सांगा, ज्याची आई नाही, ज्याची आई नाही ना, त्याला विचारा दादा आईचं प्रेम काय असतं ते. आणि या महाराष्ट्राच्या मातीवर माझ्या ज्ञानोबारायांना आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही, या महाराष्ट्राच्या मातीवर माझ्या ज्ञानोबारायांना आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही, पण या महाराष्ट्राचे हजारो कीर्तनकार आज त्या माऊली ज्ञानोबारायांना आई म्हणून जगामध्ये राबवते. हा सगळ्यात मोठा क्रांतीचा विषय महाराज, सगळ्यात मोठा क्रांतीचा विषय. ज्यांना आई नाही पण आज या संपूर्ण महाराष्ट्राची आई माझे ज्ञानोबाराय झालेत आणि हा सगळ्यात मोठा उपकार आहे महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अशा संतांना मी माझं सर्वस्व समर्पित जरी करून दिलं, काय देऊ शकतो मी त्यांना? काहीच देऊ शकत नाही. म्हणून अशा संतांना मी माझं संपूर्ण जीवन जरी समर्पित करून दिलं तरी अशा संतांच्या उपकारातून मी उतराई होऊ शकत नाही. अभंगाचं द्वितीय चरण.
काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
आ काय द्यावे वावे उतराई, आ द्यावे त्यासी वावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी वावे उतराई, आ काय द्यावे त्यासी वावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी वावे उतराई, आ द्यावे त्यासी वावे उतराई रे.
हो हो, जगद्गुरु तुकोबाराय इतर संतांचं वर्णन करतात, यांचे माझ्यावर एवढे उपकार आहेत, या संतांच्या उपकारातून मी उतराई होऊ शकत नाही. अरे पण जरा जगद्गुरु तुकोबारायांकडे वळून बघा. जगद्गुरु तुकोबारायकडे वळून जेव्हा तुम्ही आम्ही बघतो तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांचं जीवनचरित्र हाताळा. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, पण जाता जाता एकच गोष्ट सांगून जातो. अरे पंचम वेद म्हणून अभंगाची गाथा ज्यांनी निर्माण केली, तुमच्या आमच्याच माथ्यांनी ती अभंगाची गाथा पाण्यात बुडवली. याच्यावरून संतांचे उपकार तुम्हाला त्या काळातल्या सर्व धर्म मार्तंडांना किती कळाले असतील हा तेव्हाचाच विषय असू शकतो. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो हो, अभंग कधीतरी उघडा दादा, कधीतरी गाथा उघडा दादा, कधीतरी ज्ञानेश्वरी उघडा दादा. सांगू तुम्हाला दादा, घरामध्ये ज्ञानेश्वरी आणि गाथा फक्त लाल कापडामध्ये बांधून ठेवण्याचं साधन अजिबात नाहीये दादा, अजिबात नाहीये. कधीतरी गाथा डोळ्यापुढे काढा आणि कधीतरी गाथा डोळ्यापुढे काढल्यानंतर त्या जगद्गुरु तुकोबारायांची प्रतिकृती आपल्या डोळ्यापुढे बघा, आपली नजर त्या गाथ्यावर ठेवा आणि नजर त्या गाथ्यावर ठेवल्यानंतर पुन्हा एक एक पान उघडा बाबा. एक एक अभंगाचा एक एक शब्द मौल्यवान मोती आहे, मोती मोती आहे बाबा. ज्या दिवशी तुमच्या अंतःकरणामध्ये भाव प्रगट होतील, ज्या दिवशी तुम्ही गाथा उघडता, ज्या दिवशी तुम्ही ज्ञानेश्वरी उघडता, अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याकडे पाहिल्यानंतर अंतःकरणामध्ये भाव प्रगट करता, ज्या दिवशी त्या भगवान परमात्म्याकडे पाहिल्यानंतर आणि साधू संतांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी ज्या दिवशी देवासाठी, संतांसाठी, धर्मासाठी, देशासाठी तुमच्या डोळ्यातून दोन थेंब पडून त्या गाथेवर आणि ज्ञानेश्वर पडतील, त्यावेळेला तुमचं जीवन कृतकृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगून जाईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो हो, सहज बोलत होते जगद्गुरु तुकोबाराय. बघा ना, सहज जगद्गुरु सहज बोलत होते. काही काहींना सांगावं लागतं, बाबा रामकृष्ण हरी म्हणा, बाबा जय हरी म्हणा, पण तुमच्या आमच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी येत नाही, जय हरी येत नाही, अजिबात येत नाही. पण जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखामधून सहज वाणी प्रगट होती, जिकडे जावे तिकडे तू माझा सांगाती. भगवान पांडुरंग परमात्म्याशिवाय जगद्गुरु तुकोबारायांना दुसरं तिसरं काही दिसत नव्हतं. जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे, झोपतानाही भगवंत, उठतानाही भगवंत, बसतानाही भगवंत, चालतानाही भगवंत, जिकडे जावे तिकडे तू माझा सांगाती. अहो जगद्गुरु तुकोबारायांची जीभ एक मिनिटं सुद्धा थांबत नव्हती. केव्हा थांबत होती? फक्त जेव्हा शिंक यायची आणि जेव्हा
शिंक जांभळी खोकला इतुकाची वेळ वाया गेला, तुकाची वेळ वाया गेला, इतुकाची वेळ वाया गेला.
तुकाची शिंक जांभळी खोकला, इतुकाची वेळ वाया गेला, इतुकाची वेळ वाया गेला, इतुकाची वेळ वाया गेला.
हो शिंक जांभळी खोकला इतकाची वेळ वाया गेला. बाकी इतर संपूर्ण जीवन जगद्गुरु तुकोबारायांचं भगवान पांडुरंग परमात्म्याच्या संपूर्ण नामस्मरणामध्ये गेलं. गोविंद आसनी गोविंद शयनी गोविंद त्या मनी बैसलासे, किंवा झाली मज माझी अनावरी वाचा छंद या नामाचा घेतलासे. माझ्या अंतकरणामध्ये फक्त आणि फक्त भगवान परमात्म्याचं अखंड नामचिंतन होतं. त्या नामचिंतनाचा परिणाम जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून सहज अभंग निर्माण झालेत आणि आज तुमच्या आमच्यामध्ये पंचमवेद म्हणून अभंगाची गाथा जगद्गुरु तुमच्या आमच्या हातात ठेवले आणि आपल्यातून प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझे अद्भुत वर्तविले, सहदेह घेऊनी तुकोबा निजधामा गेले, निळा म्हणे तोषविले, जयदेव जयदेव स्वामी तुकया दातारा. विठ्ठला विठ्ठला. हो हो, अशा जगद्गुरु तुकोबारायांनी समाजाला सहज सांगण्याचा प्रयत्न केला, पण समाजाने आई ऐकलं नाही.